रस्त्यासाठी आमरण उपोषण.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
Pen तालुक्यातील मुंगोशी ग्रामपंचायत हद्दीतील बेलवडे बौद्धवाडी येथील रस्त्यासाठी आज पेण तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. कोणी रस्ता देता का रस्ता? गेले अनेक वर्षापासून रस्त्यासाठी वणवण करणारे बौद्धवाडीतील ग्रामस्थ यांनी शासनाच्या दारी अनेक वेळा पत्रव्यवहार करून सुद्धा रस्ता होत नाही. शासनाने नकाशामध्ये व त्यांच्या पत्रामध्ये सुद्धा रस्ता आहे हे कबूल केले असून सुद्धा रस्ता होत नाही. जर हा रस्ता झालाच नाही तर उपोषणकर्ते मरेपर्यंत तहसील कार्यालयासमोरून हटणार नाहीत असं उपोषणकर्त्यांनी सांगितलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे कोण बोलतोय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण बोलतोय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
रस्ता आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
रस्ता आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
सांगा साहेब, क्षणाला मुंगोशी बेळावडा बौद्धवाडी या रस्त्यासंदर्भात आपण इथे आहात, काय सांगाल?
या रस्त्याच्या संदर्भात आज आम्हाला आंदोलन करायला लागतंय, हीच खरं तर अगदी शोकांतिका आहे. स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतर देखील एक दलित वस्ती ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी शासनाच्या मूलभूत सुविधा पोहोचत नाही. आज गाव तिथे रस्ता हे शासनाचे मूलभूत या तिथपर्यंत पोहोचत नाही. आज त्या गावामध्ये कोणी जर गरोदर महिला असेल, कोणी आजारी असेल किंवा एखाद्यावरती इमर्जन्सी काही आलं तर त्या ठिकाणी जाण्याकरता, ॲम्ब्युलन्स जाण्याकरता देखील रस्ता नाहीये. हा प्रशासनाचा पराभव आहे. कडे लक्ष दिलं पाहिजे. आम्ही अनेक वर्ष या गावातील हे जे ग्रामस्थ आहेत, या ताई आहेत, गेली अनेक वर्षापासून, मगाशी पेपर बघितले, एक 10 ते 15 वर्षापासून, 10-15 वर्षापासून लढा देत आहेत, त्यांना न्याय मिळत नाहीये. हा न्याय मागण्याकरता आज आम्ही शासनाच्या दारात आमरण उपोषण करायला बसलेलो आहोत. आम्हाला उपोषण करावं लागतंय आमच्या हक्कासाठी, आमच्या न्यायासाठी. माहितीसाठी सांगतो, मागील काही वर्षापूर्वी एक प्रकरण घडलं होतं, दलित कुटुंबावरती अन्याय झाला होता आणि तोही या रस्त्याच्या ह्याच्यातूनच झाला होता, तो म्हणजे खैरलांजी. हा खैरलांजीचा जो प्रकार झाला होता याच्यामध्ये आमच्या आया बहिणींची नागवी धिंड काढली होती आणि तसाच प्रकार आता या ठिकाणी कदाचित होण्याची दाट शक्यता. आम्ही न्यायिक मार्गाने या ठिकाणी आलेलो आहोत. प्रशासनाला आमचे हात जोडून विनंती आहे की आम्ही आमचा हक्क मागतोय, आम्हाला आमचा हक्क द्या. जर तर या ठिकाणी आम्ही आमरण उपोषण जो आम्ही मरेपर्यंत या ठिकाणी उपोषण करणार आहोत. आम्ही न्यायाची वाट बघतोय, प्रशासन आम्हाला न्याय दे, परंतु या सुस्तावलेल्या, मंदावलेल्या आणि गेंद्याच्या कातडीच्या प्रशासनाला अद्याप आम्ही 29 तारखेचं पत्र देतोय, आम्ही 10 तारखेला पत्र देतोय, एवढे दिवस होत आहे, प्रशासन साधं आमच्याशी चर्चा करायला तयार नाहीये. काय म्हणावं यांना, आमच्याशी चर्चा देखील करावीशी वाटत नाही. काय म्हणावं त्यांना, काय कसली वाट बघतायत? खैरलांजी होण्याची वाट बघतायत, जाती जातीमध्ये तेढ निर्माण होण्याची वाट बघतायत. आम्हाला 66 लाखाचं, आम्हाला हा 66 लाखाचा लोणी दाखवलेला आहे. हा 66 लाखाचा रस्ता जो तुम्ही आम्हाला देताय, आम्हाला कुठल्या जर तिथं जायला वाटच नाहीये, तिथं जायला मार्गच नाही, तुम्ही आम्हाला रस्ता कुठून देणार? लाख 66 लाख नकोयत आम्हाला तुमचे, गुळगुळीत रस्ता नकोय आम्हाला तुमचा. आम्हाला गाडी जाण्याकरता खडबडीत रस्ता दिला तरी चालेल. तुम्ही या, तुम्ही जेसीबी घेऊन या, तुम्ही जेसीबीचा खर्च आम्ही ग्रामस्थ, आम्ही पक्षवाली करायला तयार आहोत, आम्ही आमच्या खर्चाने करू, पण आम्हाला तिथं वाद नको आहेत. दलित विरुद्ध मराठा असा वाद नको आहेत, जाती जाती तेढ नको आहेत. त्यामुळे प्रशासनाने मध्यस्थी घ्यावी आणि आमचा प्रश्न मार्गी लावावा. प्रशासनाने तिथं यावं, पोलीस प्रोटेक्शन द्यावं आणि त्या माध्यमातून तो आम्हाला रस्ता मोकळा करून द्यावा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
ताई, मुंगोशी बेलवडे बौद्धवाडीच्या रस्त्यासंदर्भात आज उपोषण, आमरण उपोषण चालू आहे पेण समोर. आपण भेट द्यायला आलात, काय परिस्थिती आहे?
खरं तर आज जागतिक डे आहे. 20 फेब्रुवारी हा सामाजिक न्याय दिवस म्हणून त्यामध्ये मागासवर्गीय समाजाच्या नागरिकांना रस्त्यासाठी म्हणजे जी मूलभूत त्यासाठी आजच्या दिवशी असं आमरण उपोषणाला बसायला लागणं शासनासाठी अत्यंत दुर्दैवाची बाब आहे की त्यांच्या दारामध्ये असं बसावं लागतंय. हा जो प्रश्न आहे हा तसा मार्गीच लागलेला आहे, फक्त जुळवाजुळव तेवढी करायची बाकी. ह्या विषयामध्ये गांभीर्याने पाहिलेलं नाहीये, त्यांच्याच अधिकाऱ्यांनी घेतलेले निर्णय त्यांनी पाहिलेले नाहीयेत. कारण हा फॉलोअप काय आत्ताचा नाहीये, आजचं हे आंदोलन आहे म्हणजे आज हा प्रश्न मांडला जातोय असं नाहीये. आता आम्ही कागदपत्र पाहिली तर साधारण 2006 पासून हे ग्रामस्थ ह्या रस्त्यासाठीचा पाठपुरावा करतायत. हा रस्ता शासकीय नकाशावरती आणि तो मोकळा करून द्यायचा आहे. आता याच्यामध्ये 1981 ते 2001 कालखंडाकरता जो रस्ते विकास योजना आराखडा जो तयार झाला त्यामध्ये सुद्धा हा रस्ता आहे, 134 नंबर आहे त्याचा अनुक्रमांक. तर जो रस्ता नकाशावर आहे तो फक्त मोकळा तहसीलदारांची आहे. त्यानंतर त्याचं जे अंदाजपत्रक असेल ते रायगड जिल्हा परिषद बांधकाम विभागाने करून तो रस्ता करून द्यायचा आहे. अगदी 400 मीटर साधारण रस्ता आहे. तर अर्थातच त्या दलित बांधवांना तो रस्ता नकाशावरती आहे, तो मोकळा करून देण्याची जबाबदारी ही महसूल खात्याची आहे. बऱ्याचदा काय होतं, अधिकारी प्रश्न काय आहे हे समजून न घेता पुढे जातात कार्यवाही. मग बऱ्याचदा असं होतं तयार नाहीयेत, मग ते आम्ही कसं द्यायला लावणार, असं एकूणच आमचा आतापर्यंतचा अनुभव आहे. आताचे आपले सगळे अधिकारी चांगले आहेत आणि अर्थातच ते मानवतेच्या भावनेनं जर ह्याच्याकडे पाहतील तर नक्कीच त्यांना यातून मार्ग सापडतील. हा प्रश्न तसा सहज सुटण्यासारखा आहे. असलेला रस्ता मोकळा करून द्यायचा आहे, नियमानुसार जो 8 फूट रस्ता असतो तो मोकळा करून द्यायचा आहे, जो नकाशावरती आहे, अशा पद्धतीचं काम आहे. आज खरं तर कुणी बांधकाम मंत्रींचा दौरा आहे मुंबई गोवा हायवेचा आणि त्या एंगेज आहेत, त्यामुळे बरेचसे अधिकारी इथे भेटत नाहीयेत. आम्ही पण आमच्या माध्यमातून, आम्ही आता राजीव गांधी पंचायती राज संघटनेची राष्ट्रीय महासचिव म्हणून ह्यासाठीचा पाठपुरावा करते आणि मानवतेच्या भावनेनं थोडं जबाबदारी पद्धतीने जर त्यांनी ह्या समस्येकडे पाहिलं तर निश्चितच मार्ग सापडेल आणि तो आहे मार्ग, फक्त ते केलं पाहिजे. बऱ्याचदा जेव्हा इतकं तर अधिकाऱ्यांचा असा समज झालेला असतो की आपल्या आधीच्या अधिकाऱ्यांना नाही जमलं तर मला तरी जमणार आहे का असेल. पण आता इथे पाहिलं तर सगळंच काम झालेलं आहे, फक्त ते बांधकाम विभाग आणि महसूल विभाग यांनी एकत्र बसून हे प्लॅनिंग केलं तर हा रस्ता 100% होणार. आणि आजच्या दिवशी ह्या ग्रामस्थांना असं शासनानं असं सुद्धा मला त्यांना सांगायचंय, कारण आजचा दिवस हा सामाजिक न्याय हक्क दिवस आहे, 20 फेब्रुवारी हा. तर खरं तर त्यांना इथे बसूच द्यायला नको होतं, त्याच आधी मीटिंग वगैरे घेऊन हा प्रश्न मार्गी लावणं गरजेचं होतं. आजच्या दिवशी जर आंदोलनं होत असतील तर आता किती निर्दयी आहे आणि आहे तो न्याय आणि कुठे सर्वांना समान न्याय आहे असा प्रश्न सुद्धा त्या सरकारवरती उपस्थित करण्याचा इथे मला असं वाटतं की ते केलं पाहिजे. आजच्या दिवशी लोक आंदोलनं करत असतील तर नापास आहात, तुमचं हे फेल्युअर आहे, तर ह्या पाहिजे. आम्ही सगळे ह्या ग्रामस्थांच्या पाठीशी आहोत आणि जे जे करावं लागेल ह्या रस्त्यासाठी, या प्रश्न सोडवण्यासाठी त्याच्यासोबत असू, असं सुद्धा ह्या निमित्ताने आपल्याला.
जय जगत.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा 8530667060, 9304888696. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.